श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 9 एप्रिल, वार मंगळवार आणि या दिवशी आलेला आहेत गुडिपाडवा. मराठी कॅलेंडरनुसार हा वर्षातील पहिलाच दिवस मानला जातो. गुडिपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे हा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी या दिवशी केल्या जातात. आपल्या घरासमोर उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. वाईटावरती चांगल्याची मात म्हणून गुडिपाडवा हा साजरा केला जातो. हा दिवस नवीन वर्षातील पहिला दिवस असल्याने या दिवशी अनेक नवीन संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुडिपाडवा म्हणून साजरा करतो. ही गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते आणि यानंतर गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा करतात. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुडिपाडवा हा सण साजरा केला जातो. या दिवशी विश्वातील तेजतत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि या गुढीच्या माध्यमाने आपण या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करत असतो आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही येत असते. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक मूळ आणायचं आहे. हे मूळ आणल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. नवीन वर्षामध्ये आपल्याला काहीही कमी पडणार नाही असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. उद्याचा जो मुहूर्त आहे तो अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा आहे. 3.5 मुहूर्तांपैकी हा मुहूर्त मानला जातो. यामुळे या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये तुम्हाला जेवढे उपाय सेवा करता येतील तेवढे तुम्हाला करायचे आहे, कारण हे उपाय आणि सेवा वर्षातून एकदाच करता येतात.
आणि म्हणूनच आपल्याला या झाडाचं एक मूळ जे आहे तर ते घरी आणायचं आहे. आता हे मूळ तुम्हाला घरी का आणायचं आहे, तर हे मूळ जर तुम्ही या दिवशी तुमच्या घरात आणलं तर तुमच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी येईल आणि यामुळे आपल्या घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, पैशांच्या अडचणी या दूर होतील, आर्थिक अडचणी, कर्ज यातून आपली मुक्तता होईल. बऱ्याच वेळा आपण कष्ट आणि मेहनतच करत असतो, परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. यामुळे योग्य तो मोबदला आपल्याला कष्टातून हा मिळत नाही आणि यामुळेच आपल्यावरती गरिबी ही येत असते. तर या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी तुमच्या घरामध्ये केळीच्या झाडाचं एक मूळ जे आहे तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडे आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतीमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच त्यांना आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व आहे. अशीच एक वनस्पती केळी आहे जी आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. आणि म्हणूनच सत्यनारायण व्रत कथा असो किंवा गुरुवारची पूजा असो, यामध्ये केळीचे रोप जे आहे तर ते पूजेमध्ये ठेवले जाते. अगदी प्राचीन काळापासूनच या वृक्षाची पूजा जी आहे तर ती केली जाते. आणि हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात आणि या झाडाची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि वैभवाची कमतरता येत नाही असे आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये सांगण्यात आलेले आहे. आणि आपण गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक केळीचं मूळ जे आहे तर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता हे केळीचं मूळ तुमच्या घरी जर केळीचं झाड असेल तर त्याचं तुम्ही हे मूळ आणलं तरीही चालेल, किंवा तुमच्या शेजारी झाड आहे तिथून तुम्ही आणलं तरीही चालेल, किंवा तुम्हाला मार्केटमध्ये कुठे भेटलं तर तिथूनसुद्धा तुम्ही हे मूळ आणू शकतात. अगदी थोडंसं एक मूळ आपल्याला कट करून आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे आपल्याला पाण्याने, गंगाजलने स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि पुसून काढायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती तुम्हाला ते लाल वस्त्र ठेवायचं आहे, त्यावरती हे मूळ तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर यासोबत तुम्हाला 5 लवंगा आणि 5 वेलची जी असते तर ती तुम्हाला ठेवायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर कवड्या असेल बघा तर त्या 5 कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. पिवळ्या किंवा पांढऱ्या कलरच्या दोनपैकी ज्या असतील त्या तुम्हाला 5 कवड्या घ्यायच्या आहेत. कवड्या नसतील तर फक्त 5 लवंगा आणि 5 वेलची आणि हे मूळ तुम्हाला घ्यायचं आहे. त्या कपड्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे आणि यानंतर याला हळदी, कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहे आणि त्याला एक तुम्हाला गाठ मारायची आहे. आणि यानंतर तुम्हाला हे मूळ जे आहेत ना, म्हणजे ही पोटली जी आहे तर ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे.
श्रीसूक्त हे माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि ही पोटलीसुद्धा अभिमंत्रित होत असते. यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर एक वेळा कनकधारा स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. या तीनही सेवा माता लक्ष्मीला आणि भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. ही अभिमंत्रित झालेली पोटली तुम्हाला पुन्हा त्या पाटावरती ठेवून द्यायची आहे आणि तिथेच तुम्हाला काही वेळ राहू द्यायची आहे. अगदी तुम्ही 2 तास ती तुम्ही ठेवू शकतात. तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि यानंतर बघा, आता तुम्ही हा उपाय जर सकाळी जर केला तर संपूर्ण दिवसभर ती पोटली तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लावण्याची वेळ असते, त्यावेळी तुम्हाला काय करायचं, ती पोटली तिथून उचलायची आहे. ही पोटली तुम्हाला उचलण्याच्या अगोदर माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील सगळ्या पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, घरातील इडापिडा, दारिद्र्य, गरिबी ही निघून जाण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहावी. यानंतर तुम्हाला काय करायचं, ही पोटली उचलायची आणि आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जिथे आपले छोटे मोठे पैसे राहतात, काही दागदागिने राहत असेल, महत्त्वाचे कागदपत्र राहत असेल, अशा ठिकाणी ही पोटली आपल्याला ठेवायची आहे. पहा, जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही असतेच. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी जेव्हा एकत्र असतात तेव्हा त्या घरामध्ये कधीही गरिबी आणि दरिद्री ही राहत नाही. तसेच लवंगा, वेलची आणि कवड्या या माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतात. आपल्याकडे पैसा हा आकर्षित करण्याचं काम या वस्तू करत असतात. या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ह्या वस्तू जेव्हा आपण ठेवतो त्यावेळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, आपल्यावरती लक्ष्मी ही प्रसन्न होते. तसेच तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.